Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. आमच्यावर टीका करण्याचा अधिकार नाही, दरेकर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संविधान दिन साजरा करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान केला. डॉक्टर बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ठिकाणांना पंचतीर्थाचा दर्जा दिला. परदेशातील बाबासाहेबांचं निवासस्थान विकत घेऊन त्या ठिकाणी स्मारक विकसित केले. मुंबईत इंदू मिलमधील स्मारकाचं काम गतीनं चालू आहे. त्यामुळे काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेबांचा भंडारा मुंबईमध्ये पराभव केला, त्यांना आमच्यावर टीका करण्याचा नैतिक अधिकार नाही, अशा शब्दात आमदार प्रवीण दरेकर यांनी संविधान बदलण्याच्या मुद्द्यावर मुंबईत पत्रकार परिषदेत माहिती दिली.
शरद पवार असं म्हणाले की लोकशाहीमध्ये जनतेला सर्वस्वी अधिकार असतात, परंतु सध्या मात्र मोदींचे काही मंत्री असे म्हणतायत की संविधान जे आहे ते बदलायचं आहे. वारंवार या गोष्टीचा उल्लेख प्रत्येक भाषणात ते करतात, आज सुद्धा केला गेला.
मला वाटतं आतापर्यंत 50 वर्षाच्या वर संसदीय राजकारण शरद पवार साहेबांनी केलं आणि त्यांनी लबाडीचं, ढोंगीपणाचं, लोकांमध्ये संभ्रम निर्माण राजकारण करूनच त्यावर आपल्या सत्तेच्या पोळ्या त्या ठिकाणी भाजल्या. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशहिताचं राजकारण केलं, गरिबाच्या कल्याणाचं त्या ठिकाणी राजकारण केलं. आणि संविधानाच्या बाबतीत बोलाल तर संविधान दिन मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी आम्ही साजरा केला, बाबासाहेबांचा सन्मान केला. पंचतीर्थ ज्या ज्या ठिकाणी बाबासाहेबांच्या पदस्पर्शानं त्या ठिकाणी जी भूमी पावन झाली त्याला पंचतीर्थाचा दर्जा त्या ठिकाणी आम्ही दिला. बाबासाहेबांचं परदेशात असणारं निवासस्थान ते त्या ठिकाणी विकत घेऊन ते आम्ही स्मारकात रूपांतर त्या ठिकाणी केलं. इंदू मिलची जागा त्या ठिकाणी घेऊन स्मारक त्या ठिकाणी गतीनं उभं राहत आहे. आणि त्याच्यामुळे ज्या काँग्रेसने बाबासाहेबांचा भंडाऱ्यात पराभव केला, त्यांना पाडलं निवडणुकीमध्ये, मुंबईमध्ये पाडलं, त्या पवार साहेबांना कुठल्या प्रकारचा नैतिक अधिकार त्या ठिकाणी संविधान बाबासाहेबांवर आणि आमच्यावर टीका करण्याचा उरतो हे त्यांनाच त्या ठिकाणी विचारा. परंतु पवार साहेब आता त्या ठिकाणी फ्रस्ट्रेट झालेले आहेत, कारण बारामतीचा आपला पराभव होतोय. महाराष्ट्राचा सर्वे सर्वा लीडर म्हणून एक देशात प्रतिमा होती, ती आता येणाऱ्या काळामध्ये संपुष्टात येईल की काय अशा प्रकारच्या भीतीनं त्यांना ग्रासलेलं आहे.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.